डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आंबेडकर चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना सुधीर खरटमल म्हणाले की, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय लोकशाहीतील सर्वात प्रभावशाली व्यक्तींपैकी एक मानले जातात. त्यांची जयंती उत्साही वातावरणात साजरी करत असताना त्यांच्या विचारांचंही पालन होणं आवश्यक आहे. आंबेडकरांनी समाजात समता, न्याय आणि बंधुता ही मूल्ये रुजवून सामाजिक क्रांतीची मशाल पेटवली. शिक्षणाचं महत्त्व पटवून देत वंचित घटकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. ते एक प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ आणि राजकारणी होते. याप्रसंगी राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष भारत जाधव, प्रदेश प्रवक्ते advocate UN Beria, general secretary Chandrakant Pawar, Suryakant Sherkhane, खजिनदार सुनील इंगळे, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, प्रदेश चिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, महिला शहर अध्यक्षा सुनीता रोटे, महिला प्रदेश चिटणीस मनीषा माने, नसीमा शेतसंधी, गौरा कोरे, शोभा सोनवणे, रेखा सपाटे, शहर उत्तर विधानसभा अध्यक्षा सुनीता दळवी, वंदना कांबळे, रुक्मिणी नागणे, शहर उपाध्यक्ष विजय भोईटे, VD Gaikwad, Pramod Bhawal, कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अजित पात्रे, VJNT विभाग अध्यक्ष मोहम्मद इंडीकर, कार्याध्यक्ष अक्षय जाधव, OBC विभाग अध्यक्ष बिरप्पा बंडगर, शहर सरचिटणीस सूर्यकांत शिवशरण, रामप्रसाद शागालोलू, संदीप साळुंखे, अजमेर शेख, वैद्यकीय विभाग अध्यक्ष आशम फुलमाबडी, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड, निखिल दळवी, आशिष परदेशी, अल्पसंख्याक प्रसिद्धी प्रमुख लाडजी नदाफ यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.